नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या GK study Marathi या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये मराठी साहित्यिक आणि त्यांची टोपण नावे बघणार आहोत. जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करावं, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांना व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न पहिला, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी या टोपण नावाने ओळखतात. प्रश्न दुसरा, विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी या टोपण नावाने ओळखतात. प्रश्न तिसरा, कृष्णशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे जॉन्सन या टोपण नावाने ओळखतात. प्रश्न चौथा, त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी या टोपण नावाने ओळखतात. प्रश्न पाचवा, कृष्णाजी केशव दामले यांना केशवसूत या टोपण नावाने ओळखतात. प्रश्न सहावा, प्रल्हाद केशव अत्रे यांना केशवकुमार या टोपण नावाने ओळखतात. प्रश्न सातवा, नारायण मुरलीधर गुप्ते यांना कवी बी या टोपण नावाने ओळखतात. प्रश्न आठवा, चिंतामण त्र्यंबक मुरलीधर यांना आरती प्रभू या टोपण नावाने ओळखतात. प्रश्न नववा, राम गणेश गडकरी यांना गोविंदाग्रज बाळकराम या टोपण नावाने ओळखतात. प्रश्न दहावा, गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी या टोपण नावाने ओळखतात. प्रश्न 11वा, विष्णू वामन शिरवाडकर यांना कुसुमाग्रज या टोपण नावाने ओळखतात. प्रश्न 12वा, माणिक शंकर गोडघाटे यांना ग्रेस या टोपण नावाने ओळखतात. प्रश्न 13वा, दिनकर गंगाधर केळकर यांना अज्ञातवासी या टोपण नावाने ओळखतात. प्रश्न 14वा, यशवंत दिनकर पेंढारकर यांना महाराष्ट्र कवी या टोपण नावाने ओळखतात. प्रश्न 15वा, सौदागर नागनाथ गोरे यांना छोटा गंधर्व या टोपण नावाने ओळखतात. प्रश्न 16वा, श्रीपाद नारायण राजहंस यांना बालगंधर्व या टोपण नावाने ओळखतात. प्रश्न 17वा, नारायण सूर्याजी पंत ठोसर यांना रामदास या टोपण नावाने ओळखतात. प्रश्न 18वा, बाळ सीताराम मर्डकर यांना निसर्गप्रेमी या टोपण नावाने ओळखतात. प्रश्न 19वा, सेतू माधवराव पगडी यांना कृष्णकुमार या टोपण नावाने ओळखतात. प्रश्न 20वा, शंकर काशीनाथ गर्गे यांना दिवाकर या टोपण नावाने ओळखतात. प्रश्न 21वा, नामदेव धोंडो महानोर यांना रानकवी या टोपण नावाने ओळखतात. प्रश्न 22वा, नरसिंह चिंतामण केळकर यांना साहित्य सम्राट या टोपण नावाने ओळखतात. प्रश्न 23वा, काशीनाथ हरी मोडक यांना माधवनुज या टोपण नावाने ओळखतात. प्रश्न 24वा, हरिहर गुरुनाथ कुलकर्णी यांना कुंजविहार या टोपण नावाने ओळखतात.
प्रश्न 25वा, माधव त्र्यंबक पटवर्धन यांना माधव ज्युलियन या टोपण नावाने ओळखतात.